आज आई आणि मी गुळाची दशमी कशी करायची तुम्हाला दाखवणार आहे. ह्या वाटीच्या मापानं ही गव्हाचं पीठ मी 2 वाट्या चाळून घेतलेलं आहे आणि ह्याच वाटीच्या मापानं अर्धी वाटी रवा आणि एक 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यात रवा का घालायचा, कारण दळून आणताना पीठ हे गव्हाचे एकदम बारीक दळून दिलेलं असतंय. दशमी करताना थोडंसं पीठ जाडसर लागतंय, म्हणून ही रवा आपण ह्यात घालायचा. आणि दशमीला थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं की एकदम खुसखुशीत दशमी होते. आता पीठ मळण्यासाठी पहिला पाण्यात गूळ विरघळून घ्यायचा. त्यासाठी मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्यात ही गूळ सगळा असा विरघळून घ्यायचा. आता गव्हाच्या पिठात तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करायचा. आता ही वेलदोड्याची पूड आहे, ही ह्याच्यात टाकायची म्हणजे खमंगपणा येतो. आता ह्याच्यात मळताना तेल सोडायचं. तूप किंवा दुधात मळलं तर 1-2 दिवसानं दसम्यांचा वास कडवटपणा येतो आणि त्यामुळं खायला चांगल्या लागत नाहीत, लगेच खराब होत्यात. म्हणून तेलाचाच वापर ह्याच्यात करायचा. 1-2 चमचे तेल टाकायचं. हे आपला गूळ पाण्यात विरघळलाय, तर ह्या गाळणीनं आता गूळ गाळून घ्यायचा, कारण थोडंसं एखादं खडं बारीक किंवा खसपाट हे असं असते. गाळणीनं गूळ गाळून घ्यायचा आणि थोडं थोडंच गाळून हे पीठ मळायचं. एकदम असं गूळ गाळून पीठ मळायचं नाही. पीठ मळताना दुधाचा वापर करायचा नाही, नाहीतर 2-3 दिवसात दशम्या खराब होते त्या. थोडंसं आपण ह्याच्यात चवीला मीठ टाकायचं. जर तुम्हाला मळताना गुळाचं पाणी कमी वाटलं तर थोडंसं तुम्ही वरनं पण पाण्याचा हपका घेऊ शकता. जर तुम्हाला तूप खायचं असलं तर दसम्या झाल्यानंतर गरम गरम दसम्याबरोबर तूप खाल्ला तरी पण चालतंय, पण ह्यात मळताना घालायचं नाही. असं पीठ लई घट्ट नाही, लई पातळ नाही मळायचं. आता ही अर्धा तास झाकून ठेवायचं, म्हणजे ह्यातला रवा फुलतो या आणि पीठ चांगलं भिजतंय.
आता एक अर्धा तास झालं पीठ मळून ठेवलं या. आता ही भिजले का आपण बघूया. आता ही पीठ चांगलं भिजले बघा. हे बघा, ही गोळ करून घेऊया. जरा हाताला पीठ लावूया म्हणजे चिकटत नाही. हे बघा, हे असं गोळ करायचं. हे बघा, हे बघा असं गोळ करून घेतलं म्हणजे पटा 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 लाटून घ्यायला येते. हे बघा, हे असं, हे बघा अशा दशम्या लय वर्ष झाले आम्ही करतोय. 80 वर्ष झाले असे आम्ही दशम्या करतोया. कुठल्या देवा धर्माला कुठं निघालं तर असं आम्ही करून घेऊन जातोया. काय इटत नाही, काय नाही, चांगल्या राहते त्या. 4-4 दिवस आम्ही हे असलं खात होतो. देवाला गेलो कुठला पैसा नाडकान, कुठल्या हॉटेल नेन, काय पैसा का काय जवळ का कुठला हॉटेल का काय नव्हतं. हेच आम्ही 4-4 दिवस कुठे गेलो तर हेच 4-4 दिवस आम्ही हे काहीतरी करत करत आमच्या बायका बायकांची पैज लागायची. कोण लांबडं नाव घेतोय बघू. पंढरी पुडा आळंदी चुडा, मथुरीच पान खायला छान, तुळशीच्या बागेत रामाय देवळ, रामाय देवळात सीता उभी, सीता काकाला सोन्याची कळशी, सोन्याच्या कळशीत गंगेचं पाणी आणि भीमरावताचं नाव घेतो पंचामृतावाणी. असा गोळा घ्यायचा, असा पिठात बुडवून घ्यायचा आणि असा लाटून घ्यायचा, म्हणून चिकटत नाही बघा. अशा दशम्या राट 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 असं जाड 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 लाटून घ्यायच्या बघा. लय पातळ नाही, लय लट लट नाही, हो काही अशा लाटून घ्यायच्या. अशा जाड केल्या म्हणजे मौसूत राहते त्या बघा. हो काही अशा.
आता तवा गरम झालाय. आता दशम्या भाजून घ्यायच्या. ही कॉटनच्या कापडानं सारखं ह्याला असं फिरवत राहायचं, म्हणजे एक सारखी दशमी भाजत्या. ही जाड असल्यामुळं चारी बाजून आपल्याला एकसारखी भाजून घ्यायला लागत्या. चपातीसारखी एकदम भाजत नाही. मध्यम जाळावर भाजून घ्यायचे, जास्त जाळ घालायचा नाही. आता ही बघा कशी भाजल्या एका साईडनं, अशी दुसऱ्या साईडनं पण भाजून घ्यायची.
आता 2-3 दिवस तुम्हाला ठेवायचं असलं तर तूप लावून ठेवू शकता आणि 8 दिवस ठेवायचं असले तर तूप लावायचं नाही. हे अशी तूप लावून घ्यायचं. 3-4 दिवसांनी दशमी कडू लागायला लागते तुपानं. अशा सगळ्या दशम्या भाजून घ्यायच्या. असं वरती ह्याच्यात दाबताना सुती कापडच घ्यायचं, असं दुसरं तेरीकॉटचं घ्यायचं नाही, नाहीतर हाताला चिकटतं या आणि तव्याला पण चिकटते. हे दुसरी बाजू छान भाजल्या. ज्याच्या तोंडात दात नाही त्याला असलं खायला लय चांगलं.
हे काही अशा सगळ्या अशा भाजून घ्यायच्या गावाला जाताना. अशा 5-6 दिवस मऊ राहत्या त्या बघा. ज्याला म्हाताऱ्या माणसाला दात नाही ती त्यासनी अशा ही न्यायची असते त्या खायला चांगली असते त्या मऊ मऊ बघा.